नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी आज तुम्हाला गव्हाचे आणि तांदळाचे मिक्स पापडची रेसिपी दाखवणार आहे. आपण हे गहू 2 किलो आणि तांदूळ 2 किलो घेतले आहे आणि हे आपण दोघं भिजत टाकलेले आहे एक दिवसासाठी. आणि बघा छान भिजून गेलेले आहे गहू.
मैं आज शिरडी जाने वाला हूँ, वहाँ से शाम तक रहता हूँ. फिर
आता आपण हे गहू 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. एकदम व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे आपल्याला आणि असे डालकीमध्ये नितरत ठेवायचे आहे. पूर्ण पाणी निघेपर्यंत नितरत ठेवायचे आहे आणि छान नितरले की मग ते आपल्याला वाळायला टाकायचे आहे. आणि तांदूळ पण आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदळामध्ये एखादा खडा वगैरे असू शकतो, त्यामुळे आपण असे व्यवस्थित रोळून घेत आहे मी तांदूळ. आणि मग व्यवस्थित ते पण एका डालकीमध्ये आपल्याला नितरून घ्यायचे आहे व्यवस्थित, पाणी पूर्ण काढेपर्यंत त्याचं. आणि गहू आपल्याला व्यवस्थित एकदम पातळ पातळ असे पसरवायचे आहे एखाद्या कापडावर आणि एकदम पातळ पसरवायचे आहे आणि घरातच टाकायचे आहे आपल्याला, उन्हात टाकायचे नाही बिलकुल. गहू किंवा तांदूळ दोघं घरातच सुकायला टाकायचे आहे आणि एकदम पातळ पातळ टाकायचे आहे आणि एकदम कडक सुकू द्यायचे आहेत. बघा आपले गहू आणि तांदूळ छान एकदम कडक झालेले आहे, सुकलेले आहेत. आता ते दोघं आपण एकत्र करून घेऊया आणि गिरणीतून छान एकदम बारीक पीठ दळून आणायचं आहे आणि साडीने व्यवस्थित सगळं पीठ गाळून घ्यायचं आहे. हे बघा किती छान गाळलं गेलेलं आहे आपलं पीठ. आता ह्या मापाने मी हे पीठ मोजून घेतलेलं आहे. ते 12 12 भरलेले आहे मापं, तर मी निम्मच करणार आहे, 2 खिशा घेणार आहे. तर जेवढे 6 मापं घेतलेले तर मी आता गॅसवर खिशीसाठी 6च मापं पाणी ठेवून घेत आहे. एक्स्ट्रा आपण बाजूला तापून घ्यायचं आहे थोडंसं, 2 तांबे, कधी कधी जास्त पण लागतं. आणि आपण आता हे जिरेपूड, ओवापूड, पापडखार, मीठ, चिली फ्लेक्स, हिंग आणि तिळी हे या वाटीच्या मापाने सगळं एकसारखं घेतलेलं आहे. आणि हे बघा आपलं पाणी उकळलं की आपण त्यात थोडंसं तेल आणि सगळे मसाले टाकून घेतलेले आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यात सगळं पीठ आपण ओतून दिलेलं आहे. सगळं पीठ व्यवस्थित ओतलं गेलं की आपल्याला त्याला व्यवस्थित वरच्यावर पसरून द्यायचं आहे आणि मग पिठाच्या वर उकळी आली की मग आपल्याला हटायला सुरुवात करायची आहे. हे बघू शकता तुम्ही, असं या प्रकारेच हटायचं आहे, म्हणजे एक गिठोळीसुद्धा पडत नाही आपल्या पिठाला.
प्रॉपर हटायची पद्धत दाखवते मी तुम्हाला. याच्याने एकसुद्धा गिठोळी पडणार नाही मैत्रिणींनो, व्यवस्थित हटायचं आहे असं. आणि जर तुम्हाला वाटलं पाणी कमी पडतं आहे, कधी कधी तांदूळ गहू जुने असतात त्यामुळे पाणी जास्त लागू शकतं, तर मी पाणी गरमच करून ठेवलेलं होतं, तर ते जसं लागेल त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. बघा आपलं व्यवस्थित हटून झालेलं आहे. आता ओल्या फडके आपल्या त्यात व त्या पिठावर टाकून द्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर आपल्याला पाऊण तास खिशी शिजून घ्यायची आहे. एकदम मऊ व्यवस्थित शिजून जाते खिशी. आपली खिशी तयार झालेली आहे. आता आपण पापड करायला घेऊया. प्लॅस्टिकच्या सहाय्याने आपण प्लॅस्टिकच्या कागदाला व्यवस्थित तेल लावून घेणार आहोत आणि त्यात आपण जसं लागेल त्याप्रमाणे पीठ घेणार आहोत. पीठ गार बिलकुल होऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे आपले पापड मस्त असे पातळ येत नाही, मग त्याच्यामुळे गार होऊच द्यायचं नाही आपल्याला पीठ. हे बघा असं व्यवस्थित मळून घेतलं आहे मी कागदाच्या सहाय्याने आणि असे गोळे करून घ्यायचे आपल्याला. आणि पापडच्या यंत्राने मी पापड करत आहे. हे बघा किती छान पापड आलेले आहेत आपले. हे बघा किती पातळ पापड आला आहे आणि चकाकी आलेली आहे पापडाला. खूप छान येत आहे पापडं आणि चवीला बी खूप छान लागतात. हे बघा किती सुंदर एकसारखे पापड आलेले आहे आपले. हे बघा सगळे पापड आपले झालेले आहेत. तर आता हे आपण 2 दिवस मी सुकू देणार आहे. हे बघा आपले पापड छान सुकलेले आहेत. तर मी हे मसाला टाकून केलेले आहे अर्धे पापड आणि बिगर मसाल्याचे अर्धे पापड केलेले आहे. दोघं प्रकार केलेले आहेत. एकदम सुंदर आलेले पापड आपले. आणि आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते. हे बघा आपलं पापड तिप्पट फुलतो डायरेक्ट आणि तोंडात टाकल्याबरोबर पाणी होतं या पापडाचं. इतकं सुंदर लागतो हा पापड खाण्यासाठी. हे बघा किती तिप्पट फुललेला आहे. तुम्हाला मी अजून एक पापड तळून दाखवते. इतका खुसखुशीत आणि इतका सुंदर लागतो आणि खायला एकदम छान लागतो पापड. हे बघा तिप्पट फुललेला आहे आपला पापड. तर हे बघा पापड, तर नक्की ट्राय करा माझ्या या पद्धतीने गव्हाची आणि तांदळाची मिक्स पापडची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा मैत्रिणींनो. धन्यवाद.